सोलापूर जिल्हा परिषदेच्या तत्कालीन माध्यमिक शिक्षणाधिकारी तृप्ती अंधारे व मारुती फडके यांच्या कार्यकाळात अल्पसंख्याक मान्यतेचे चौकशीचे आदेश उपसंचालक राजेंद्र अहिरे यांनी दिले आहेत. चौकशी केल्याशिवाय संबंधितांना शालार्थ आयडी देऊ नका असा आदेश दिला आहे. त्यामुळे तत्कालीन शिक्षणाधिकारी यांनी पदभार सोडला असला तरी चौकशीचे सत्र मात्र त्यांच्या मागे लागले आहे. महाराष्ट्र शासनाच्या दोन फेब्रुवारी दोन हजार तेवीसच्या पत्रानुसार राज्यात दोनशे पासष्ट अतिरिक्त शिक्षकांना समायोजित करण्याच्या अटीवर चौदाशे चौऱ्याहत्तर रिक्त पदे भरण्याबाबत शिक्षण संचालक यांना पुढील कार्यवाहीसाठी कळवलेले होते. त्यानुसार सोलापूर जिल्ह्यात अल्पसंख्याक शाळांमध्ये पंधरा शिक्षक अतिरिक्त असून त्यांचे अद्यापही समायोजन झालेले नाही. अतिरिक्त शिक्षकांचे समायोजन न करता अल्पसंख्याक शिक्षकांच्या मान्यता तत्कालीन व प्रभारी शिक्षणाधिकारी तृप्ती अंधारे व मारुती फडके यांनी दिलेल्या आहेत. त्या सर्व मान्यतांची तात्काळ चौकशी करून त्यास सर्वस्वी जबाबदार असलेल्या अंधारे व फडके यांच्यावर प्रशासकीय कार्यवाही करावी अशी मागणी प्रहार शिक्षक संघटनेचे जिल्हाध्यक्ष सचिन नागटिळक व बहुजन हक्क अभियान संघटनेचे दयानंद बनसोडे यांनी शिक्षण उपसंचालक पुणे यांच्याकडे केली होती. या मान्यता देताना पूर्वी दाखल केलेल्या प्रस्तावांना मान्यता न देता तसेच उच्च न्यायालय मुंबई यांच्या आदेशानुसार मान्यता न देता काही ठराविक शाळेतील मान्यता देण्यात आलेल्या होत्या. यामध्ये मान्यता प्रस्ताव सादर केलेले आवक जावक, शालार्थ प्रस्ताव पाठवलेले दिनांक याची संपूर्ण चौकशी केल्याशिवाय संबंधित कर्मचाऱ्यांचे शालार्थ आयडी देऊ नये व संबंधित अधिकाऱ्यांवर प्रशासकीय कार्यवाही करावी अशी मागणी देखील पत्रात केली होती. जिल्ह्यामध्ये अल्पसंख्याक शाळांमधील अतिरिक्त शिक्षक किती होते, त्यांचे समायोजन झाले आहे का, नसल्यास समायोजन न करता वैयक्तिक मान्यता देण्यात आल्या आहेत काय? शासनपत्र अठ्ठावीस ऑगस्ट दोन हजार तेवीस मधील दिलेल्या निर्देशानुसार वैयक्तिक मान्यता देताना मुद्दा क्रमांक एक नुसार कार्यवाही करण्यात आलेली आहे का? वैयक्तिक मान्यता देताना मुद्दा क्रमांक दोन नुसार माहिती या कार्यालयात सादर करावी. वैयक्तिक मान्यता देताना शासन निर्णय दहा जून दोन हजार बावीस नुसार कार्यवाही केली आहे का? जाहिरात दिलेली आहे का? वरील सर्व मुद्द्यांची सखोल चौकशी करून स्वतंत्र मुद्देनिहाय अहवाल स्वयंस्पष्ट अभिप्रायासह उपसंचालक कार्यालयात सादर करण्याचे निर्देश शिक्षण उपसंचालक यांनी दिलेले आहेत.